बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील एक स्मार्ट गाव म्हणजे पुंडी आणि या गावामध्ये मागील अनेक वर्षे प्रतिभाताई थोरवे या सरपंच म्हणून उत्कृष्ट कार्य करत आहेत. विविध विकास कामे करून या गावाला त्यांनी स्मार्ट गावचा पुरस्कार मिळवलेला आहे. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून या गावामध्ये विविध विकास कामे झालेली आहेत आणि सध्या देखील सुरू आहेत. गावातील सर्वांच्या विकासासाठी सरपंच प्रतिभाताई थोरवे या चांगले कार्य करत आहेत, म्हणून गावकरी त्यांना वेळोवेळी सरपंच म्हणून निवडून देत आहेत. गावामध्ये विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यामध्ये गावकरी चांगला प्रतिसाद देतात. यामुळे विकास कामे करण्याचे आणखी उत्साह येतो असे ते सांगतायत. म्हणून अशा या स्मार्ट गावच्या आजवरच्या कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी सरपंच प्रतिभाताई थोरवे यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी पुंडी गावची सरपंच आहे आणि आपण येताना पाहिलंच असेल की गावामध्ये भव्य दिव्य असं प्रवेशद्वार उभारलेलं आहे आणि गावांतर्गत सिमेंटाचे रस्तेही झालेले आहेत आणि मशानभूमीचं सुशोभीकरणही केलेलं आहे आणि परत गावामध्ये भव्य दिव्य असं राम मंदिर उभा केलेलं आहे. त्या राम मंदिराच्या समोर सभामंडपही खूप चांगल्या प्रकारे भव्य दिव्य असा सभामंडपही उभा केलेला आहे आणि चार मंदिरांच्या समोरही सभामंडपांची गावातील ठिकठिकाणी सभामंडपाची कामे झालेली आहेत.
News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आम्ही एका कर्तबगार आदर्श महिला सरपंच प्रतिभाताई थोरवे यांना निवडलं आहे. मुळात आष्टी तालुक्यातील पुंडी हे जे गाव आहे, खऱ्या अर्थानं या गावात आल्यानंतरच कळतं की गाव काय आहे. कारण दुरून वेगळंच असतं आणि जवळ गेल्यानंतर वेगळंच असतं. अगदी गावात आल्यानंतर आपण एखाद्या स्वर्गात आहोत किंवा एखाद्या बागेत आहोत असं वाटतं. कारण गावातली स्वच्छता, टापटीपणा, एकूणच एक वेगळं इम्प्रेशन या गावाचं आहे. या गावच्या कर्तबगार महिला सरपंच प्रतिभाताई आपल्यासमोर आहेत. ताई, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, कारण आपली ओळख असते गावामुळे, नाही का? चांगलं करा चांगली ओळख तयार होते, वाईट करा वाईट होते. पुंडी या गावचं आपण कधीपासून नेतृत्व करतात, एक महिला म्हणून नेमका काय अनुभव आहे आणि कशा प्रकारे आज तागायत आपण काम केलेलं आहे, आम्हाला ते ऐकायचं.
मी पुंडी गावामध्ये जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाले सरपंच म्हणून काम पाहते. पहिल्यांदा 2003मध्ये सरपंच झाले होते आणि त्यानंतर सदस्य आणि रनिंग आता जनतेतून दोनदा सरपंच.
प्रतिभाताई, गावचं नेतृत्व करणं, मला असं वाटतं की अगदी महिला म्हटलं की चूल आणि मूल नाही का, अगदी आपण आणि आपलं घर किंवा आपला संसार.
हं, हं,
परंतु जेव्हा गावचा कारभार आपल्याला हाकायचा असतो, गावचं नेतृत्व करायचं असतं, एक चॅलेंज असतं खरं तर नाही का.
हं.
बऱ्याच वेळा बघतो आपण की महिला म्हटलं की अगदी एवढा स्कोप नसतो, परंतु तुम्ही मात्र त्याला अपवाद आहात. अगदी खंबीरपणे आपण काम करताय. तर 2003 पासून आपण जी एक वेगळी प्रतिमा जी तयार केली आहे आपल्या कामात, आम्हाला ती ऐकायची. म्हणजे हा अनुभव, हा प्रवास नेमका काय आहे?
आता आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व गावातील जेवढी कामं झालेली आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखालीच केलेली आहेत. आणि जेवढा गावामध्ये आपण येताना पाहिलंच असेल की गावामध्ये जेवढा विकास झालेला आहे तेवढा विकासाचं श्रेय फक्त अण्णांमुळेच झालेलं आहे. आणि समजा अण्णांनी
आष्टी विधानसभा मतदारसंघातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, विधान परिषदेत विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस साहेब.
हं, हं,
मला असं वाटतं की अण्णांचं प्रत्येक गावात लक्ष असतं नाही का, तसंच तुमच्याही गावात आहे.
हो हो हो.
आणि अण्णांच्या माध्यमातून चांगली कामं करता आली. आम्हाला तेच ऐकायचं की अण्णांच्या माध्यमातून तुम्ही ज्या आजतागायत कामं केली आहेत ती काय आहेत नेमकी, कशी केली, पाठपुरावा कसा केला आणि आज काय नेमकी परिस्थिती आहे,
हं. अ,
कोणती कोणती कामं केली, म्हणजे अगदी प्रामुख्याने अगदी ठळक, ज्या ज्या कामांकडे पाहिल्यानंतर एक वाटतं की अरे काम चांगलं झालं बुवा असं.
हं. मी गावामध्ये मशानभूमीचं काम, हो, मशानभूमी, परत राम मंदिराचं काम झालेलं आहे.
स्मशानभूमी, बरं,
जनतेच्या सहभागामधून 20 लाखाचं सभामंडप झालेलं आहे.
अच्छा.
ते येतानाच पाहिलं असेल तुम्ही गावाचे.
दर्शनीय भाग जो फार सुंदर आहे.
हां, हो.
अगदी इथली नदी असेल किंवा तुम्ही लावले वृक्ष असतील किंवा अगदी जे काही फलक आहेत तुमचे नाही का, अगदी बऱ्याच ठिकाणी ते फलक आहेत, चौकाचे फलक असतील किंवा एखाद्या ठिकाणाचा फलक असेल, ते फलक अगदी फक्त आपल्या शहरात पाहायला मिळतात.
हं, हो. हं, हं. हो, हो, फलक. हं, हो.
तर ही फलक लावण्याची संकल्पना कशी सुचली नेमकी? आणि बऱ्याच ठिकाणी त्याचं सौजन्य पण आहे, म्हणजे कोणी दिलं नेमकं ते का?
ते म्हणजे कोणी हो, गावातला सहभाग खूप चांगला असतो आमच्या.
येस, गावाचा सहभाग आहे.
हो.
बरं,
परत वेस बनवली आणि आमच्या गावाचा स्मार्ट ग्रामपंचायत म्हणून निवड झालेली आहे ना.
सुंदर गाव आहे आपलं.
सुंदर, हो, सुंदर गाव आहे. आणि आता जिल्हास्तरीय 2 नंबर आला.
अच्छा, एक स्मार्ट गाव आहेच, इथली माणसे स्मार्ट आहेत, मुळामध्ये आपण स्मार्ट काम करताय खरं तर.
हो. हं.
तर या सगळ्या कामामध्ये, या वाटचालीमध्ये तुमचे मिस्टर असतील जे ग्रामसेवक आहेत किंवा तुमचे सगळं अगदी गावातला परिवार असेल, यांचं सहकार्य कसं असतं नेमकं?
खूप चांगलं असतं.
अच्छा, सुरुवातीला असं वाटलं नाही का की आपण महिला आहेत बुवा, आपण ह्या राजकारणाच्या फंद्यात पडू नये <laughs> असं वाटलं नाही?
त्यांच्या सहकार्यातूनच चाललेलं असतं. नाही, तसं काही नाही. नाही.
बरं, 15 वर्षापासून काम करतायत, काही चांगले आणि वाईट दोन्ही अनुभव आले असेल नाही का?
हो, हो.
तर चांगले अनुभव काय आहेत, वाईट नको समजा आता इथं.
अनुभव तसे तर सगळेच काम करताना मिस्टरांचा तर सहभाग असतोच आणि खंबीर नेतृत्व तर अण्णाचं आहेच, अण्णाचं आहे आणि मिस्टरांचा सहभाग असतो, नातेवाईक.
अच्छा, अण्णाचा आहेच, येस.
तसं तर माझं नातेवाईक आहे गावामध्ये, हे आपण आत्ता बसलेले माझे मामा आहेत.
अच्छा अच्छा
काही नातेवाईकांचा खूप सहभाग असतो. सगळं म्हणजे गावाचं सहकार्य खूप चांगलं असतं आणि तसं आता म्हणजे 3-4 वेळेस निवडून येणं म्हणजे गावाच्या सहकार्याशिवाय येऊ शकत नाही आहे.
अच्छा. ज्या वेळेला आपण वारंवार निवडून येतो तेव्हा आपण चांगलं काम केलेलं असतं नाही का?
हो, हो.
अगदी विचारावं असं वाटतं की महिला म्हणून महिलांसाठी आज तगायत काय केलेलं आहे, मग ते महिला बचत गट असतील किंवा महिलांचं सबलीकरण असेल किंवा इतर जे काही घटक असतात, अगदी शेतकरी, शेतमजूर आणि शेतीसाठी एक सरपंच म्हणून जे आजपर्यंतची जी भूमिका राहिली ती काय आहे नेमकी?
हो. महिलांचा बी खूप सपोर्ट आहे. 10-15 बचत गट आहेत गावामध्ये आणि महिलांचा खूप सपोर्ट असतो की जेणेकरून स्वतः महिलांनी त्या महिलांसाठी आपण जे समजा थोडक्यात जी बचत करायची असते ती बचत महिलांनी स्वतःची स्वतःसाठी करावा, जेणेकरून स्वतःचं मिस्टरांना आपण थोडेसे कुठं जायचं असलं बाहेर तरी आपण घेतो ना पैसे.
अच्छा, बरं. अच्छा, म्हणजे तात्पर्य काय आहे की प्रत्येक महिला ही स्वावलंबी बनली पाहिजे नाही का, तिच्या पायावरती उभी राहिली पाहिजे आणि तिलाही वाटलं पाहिजे आपण चार पैसे कमवतो नाही का.
हो, स्वावलंबी. हो. हं,
बरं, आणखी काय प्लॅनिंग आहे पुढं? आणखी संधी तर खूप आहे काम करण्याची, गाव तर सुंदर केलं तुम्ही केलेलं आहेच, पण भविष्यात आणखी काय प्लॅनिंग आहे आपली?
हं. भविष्यात प्लॅनिंग तर गाव अजूनही खूप सुंदर व्हावं अशी संकल्पना आहे आमची.
चांगलं गाव करायचं आहे आपल्याला.
हो, अजूनही चांगलं झालं पाहिजे. असं तसं पाहिलं तर सुविधा अजून खूप काही आपण गावामध्ये करू शकतो.
अगदी असं म्हणतात की प्रतिभा आणि प्रतिमा, मला असं वाटतं की ताईंचं नावच प्रतिभा आहे आणि प्रतिमा काय आहे तर त्यांचं काम आहे की जे काम अगदी या आष्टी तालुक्यातील लोकांना माहीत आहे की पुंडी गाव नेमकं कसं आहे, तर स्मार्ट विलेज आहे.
हं.
कारण स्मार्ट म्हणायला सोपं आहे खरं तर, परंतु ते स्मार्ट या शब्दाला सत्यामध्ये उतरवणं फार अवघड असतं. त्यासाठी सरपंच स्वतः स्मार्ट लागतात, हुशार लागतात, काम करणारे लागतात, गावासाठी काहीतरी द्यायचं ही भूमिका लागते. आणि आदरणीय ताईंनी मागच्या अनेक वर्षापासून या पुंडी या गावासाठी सतत काहीतरी द्यायचा प्रयत्न केला आहे. आमदार महोदय सुरेश अण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून गाव बदलत आहे, आणखी बदलेल. ताई, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ताईंशी साधलेला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.